नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, साईबाबांच्या पादुका ज्या आहेत आज या बोपोडीमध्ये येत आहेत. बोपोडीच्या विसाव्याला त्यांच्या सकाळी चहा पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या पालखी संदर्भातली माहिती या सर्व कार्यक्रमाचे आयोजक अविराज उर्गे यांच्याकडनं आता आपण घेणार आहोत.
जय साईराम. आज सांगवी ते शिर्डी साईची पालखीचे आज आपल्या आपल्याकडे आगमन होते. गेले सतरा वर्ष आपण हा कार्यक्रम करतोय. दरवर्षी या महिन्यात श श सांगवीवरनं पालखी निघून शिर्डीला पायी जाते. त्या पायी जाणाऱ्या भक्तांचे आपण इथं स्वागत करून त्यांना अल्पोपहाराचा व चहाचा कार्यक्रम ठेवतो. आपल्या ठिकाणी या ठिकाणी साईच्या पादुका ठेवल्या जातात दुकानामध्ये. तिथे आरती होती. एक पंधरा वीस मिनटं साईच्या पादुका आपल्या दुकानात असतात, त्यानंतर त्या मार्गस्थ होतात.
मित्रांनो, या ठिकाणी साईबाबांची पालखी पा पादुकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आपण बघतोय. आणि बोपोडीमध्ये सांगवीवरून निघालेले ह्या ज्या पादुका आहेत त्याचं बोपोडीमध्ये आगमन झालेलं आहे.
पाणी दाखवलं, पाणी नैवेद्य काय असेल ते ठेवायचं. नैवेद्य आणलाय ना, नैवेद्य समर्पयामि. देवाला नैवेद्य समर्पयामि. आरतीचं ताट पुढे घे.
शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा मावर बाबा मावर साई बाबा मावर. शुद्धभक्ती चंद्रभागा बाबा पुंडलिक जागा पुंडलिक जागा बाबा पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन बाबांचे वंदन साईंचे वंदन करो बाबांचे वंदन. गणू माझे बाबा साई धाव पाव माझे आये पाव माझे आये धाव पाव माझे आये. झाले लोटांगण वंदीन चरण पायन आनंद पूजन नावे वारिंगणे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या शरणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अजितं केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे साई हरे साई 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 हरे हरे. हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. हरे साई हरे साई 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 हरे हरे. हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईराम साईनाथ महाराज.
अ, ओम साईराम. अ, आज आपल्या पालखीचा पहिला दिवस आहे. ही पालखी सांगवीपासून ते शिर्डीला जाते. अ, इथे पहिला मुक्काम असतो आणि अ, अ, हे सदतीसावं वर्ष आहे. अ, स्वर्गवासी अ, दत्तात्रय काशीनाथ लिहिणे म्हणजे भाऊ म्हणायचे, त्यांनी अ, ही पालखी चालू केली आणि इथे अ, बोपोडीमध्ये आम्ही थांबतो आणि अ, अखंड इथे सेवा चालू आहे. इथे प्रत्येक वर्षी नाश्ता वगैरे देतात.
अ, किती दिवस लागणार आहे?
अ, शुक्रवारी पोहोचेल. अ, सात दिवस असते पालखी. अ, रविवारी निघते, शुक्रवारी पोहोचेल. मग शनिवार रविवार तिथे मुक्काम असतो, आरती वगैरे घेतो आणि पुन्हा मग परतीच्या वाटेला येतो.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
हरिओम साई, हरिओम बाबा, हरिओम बाबा.
हरिओम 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 साई, हरिओम बाबा, हरिओम बाबा, हरिओम साई, हरिओम बाबा, हरिओम साई, हरिओम बाबा, हरिओम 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 साई, हरिओम बाबा, बाबा, हरिओम साई, हरिओम बाबा, हरिओम साई, हरिओम साई, हरिओम बाबा, हरिओम बाबा.